नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ही सुंदर फुलांची महीरप ताटाभोवतीची कशी जोडायची म्हणजे बनवायची. आधी मी ही फुलं बनवून घेतलेत. मागच्या व्हिडिओमध्ये हे फूल कसं बनवायचं तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे. सुरुवातीला सहा मोती सुईमध्ये ओवून घ्यायचे आणि नंतर दोन लाल, एक पांढरा, दोन लाल असं एक सहाचं गोल पूर्ण, जसं आपण षटकोनची चकती बनवतो त्या टाईपमध्येच आहे हे. आणि नंतर जिथे जिथे पांढरा मोती आला आहे तिथे तिथे दोन पांढरे घेऊन, दोन पांढरे एक लाल, दोन पांढरे असं घेऊन सहाचं एक गोल, पाच मोती आणि हा खालचा एक, असं सहाचं गोल आपण बनवून घेतलं. असे हे सगळे फुलं बनवून ही महीरप या पिंक कलरच्या मोत्याने जोडायची आहे आपल्याला. तर ही महीरप कशी जोडायची ते बघूयात. या महिरपीसाठी मी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा तेरा फुलं बनवून घेतलेली आहेत. तर तुम्हाला आता मी ही महीरप कशी जोडायची ते सांगणार आहे. त्याआधी आपण साहित्य बघूयात ही महीरप बनवण्यासाठी. आता महीरप आपल्याला जोडायची आहे या व्हिडिओमध्ये, त्यामुळे मी फक्त पिंक कलरचे मोती घेतलेत. पिंक कलरच्या मोतीने आपण ही महीरप जोडणार आहोत. त्याला सुई, कात्री आणि वायर, चाळीस नंबरची वायर मी घेतलेली आहे. एकेरी आहे वायर. हे बघा, सुईमध्ये अशी एकेरी वायर घेऊन सु वायरला गाठ मारलेली आहे आणि हे असे फुलं मी बनवून घेतलेले आहेत. तर हे फूल आता असे एकाला एक कसे जोडून महीरप बनवायची ते आता आपण बघणार आहोत. हे बघा मैत्रिणींनो, सुरुवातीला हे जे फूल बनवलेलं आहे आपण त्यातला हा एक गोल घ्यायचा, म्हणजे हा या मोत्यातला हा पिंक कलरचा मोती घ्यायचा. तर त्याच्यासाठी आधीच्या दोन पांढऱ्या मोत्यांमधून मी सुई ओवून आणली आहे आणि पिंक कलरच्या मोत्यामध्ये वायर आणली. आता आता दुसरं फूल घेऊन हे फूल त्याच्या बाजूला ठेवायचं. आपली जसे चारचा चौकोन आहे त्या टाईपमध्येच आपल्याला ही फुलं जोडायची आहेत. तर जोडताना एक दोन एक दोन एक दोन एक दोन हे अशी इकडं दोन साईडला दोन गोल सुटले पाहिजे आणि इकडच्या साईडला दोन गोल. मधली जी लाईन आहे ती पूर्ण आपल्याला जोडत जोडत जायचं आहे ह्या फुलांच्या, तेवढं मात्र जोडताना लक्ष ठेवायचं. आता ही दोन फुलं जोडतोय आपण. या पिंक कलरच्या मोत्यामधून वायर आली आहे माझी. आता मी परत एक पिंक कलरचा मोती ओवून घेतला आणि या फुलामधला हा पिंक कलरचा मोती कॉर्नरचा, त्यातून सुई ओवून आणली. आता आपले एक दोन तीन मोती झालेत आणि परत एक चौथा मोती मी वायरमध्ये ओवून घेतला आणि ज्या मोत्यातून आपली वायर आलेली आहे इकडच्या फुलांच्या डाव्या साईडचं फूल आहे माझ्या हातात, त्यातून सुई मी आता ज्या मोत्यातून आली आहे वायर त्याच मोत्यात वायर गुंफून घेते. हे बघा, हे अशा पद्धतीनं हे फूल आपलं जोडून झालेलं आहे. असं जोडत जोडतच ही महीरप पूर्ण करत जायची आहे. तुम्ही आता इथे वायर कट पण करू शकतात किंवा या मोत्यांच्या मधून मधूनच या मोत्यापर्यंत आपल्याला यायचं आहे आणि तिथे दुसरं फूल जोडायचं आहे. तुम्ही इथे गाठ मारून वायर कट करू शकता किंवा असंच या मोत्याच्या मण्यांच्या मधून मधून गुंफून जाऊ शकतात. तर मी तुम्हाला आता लगेच सरळच दाखवतीये, मोत्यांच्या मधूनच जाऊन पुढचं फूल आपण जोडून घेतोय. पांढऱ्या दोन मण्यांमधून मी आली. आता परत पिंकमध्ये आधी यायचे वायर, परत एक पिंक मोती घ्यायचा आणि ह्या फुलांमधला हा पिंक मोती. लक्षात ठेवायचं मैत्रिणींनो, फक्त सेंटरमधूनच आपल्याला जोडत जोडत जायचं आहे. इकडं दोन गोल सुटले पाहिजे आणि इकडच्या साईडचे दोन, जे आपले सहा येतात त्यातले दोन इकडं दोन इकडं आणि सेंटरमधून जोडत जायचं आहे. खूप सुंदर दिसते ही महीरप. ही मी पाच नंबरच्या मोत्यामध्ये बनवत आहे. रंगसंगती पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार या मोत्यांची घेऊ शकतात. इथे जोडताना तुम्ही क्रीम कलरच्याच मोत्यांनी सुद्धा जोडू शकतात, म्हणजे दोन पिंक आणि दोन क्रीम, ते पण कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. याच पद्धतीनं मी आता पूर्ण महीरप तेरा फुलांची जोडून घेते. हे बघा मैत्रिणींनो, मी आता हे असे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा तेरा फुलं पूर्ण जोडून घेतली, हे चार चार मोती गुंफून. तर आता आपल्याला इथे पूर्ण महीरप झाली आहे आपली. वायर गाठ मारून कट करायची. हे बघा, वायरला मी इथे गाठ मारून घेतीये. गाठ मारल्यानंतर वायर आजूबाजूच्या एक दोन मोत्यांमधून गुंफून घ्यायची, म्हणजे ओवून घ्यायची आणि नंतर वायर कट करायची. हे बघा, अशा पद्धतीनं ही आपली ताटाभोवतीची सुंदर महीरप तयार झाली. तुम्ही ही डेकोरेशनसाठी सुद्धा यूज करू शकता, कलशाभोवती सुद्धा ठेवू शकता, चौरंगाभोवती पट्टी किंवा याचे लटकन पण छान दिसतात, तोरणाची पट्टी म्हणून पण याचा या फुलांच्या महिरपीचा उपयोग होतो. तुम्हाला भरपूर ठिकाणी ही डेकोरेशनसाठी फुलांची महीरप यूज होती. तर तुम्हाला हा फुलांच्या महिरपीचा, ताटाभोवतीच्या महिरपीचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा आणि Shree Renuka Moti Creation या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.